आपल्या वीस तारखेला मतदान करा. मगाशी निमसारी सभा अशी मोठी झाली, दोन तीन दिवसात दिसतंय की निकाल ठरलेला आहे, आता फक्त लीड मोजायचा आहे. जास्त काही बोलत नाही. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. विशेषतः गोरख कुटुंबियांना एक चांगला चांगले गेट टुगेदर तुम्ही या ठिकाणी केलं. आणि जाता आवी दादाला विनंती करतो, आवी दादा तुमच्या आशीर्वादाची गरज आहे गोष्टीला, इथं पण आहे कारखान्याला पण आहे, गेलो गेलो तसं करू नका. कुठं जातोय छत्रपती? धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार.
धन्यवाद बापू. यानंतर मार्गदर्शन करण्याची नम्रपूर्वक विनंती. इंदापूर तालुक्याचं कणखर नेतृत्व, तुमचा आपला आपल्या सर्वांचा अभिमान, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अधिकृत उमेदवार माननीय हर्षवर्धनजी पाटील साहेब दर्शन करावा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
आजच्या या कार्यक्रमासाठी घोलप कुटुंबियांनी जे कार्यक्रम आयोजित केलेला आहे यासाठी उपस्थित असलेले श्रीनिवास बापू, व्यासपीठावर उपस्थित असलेले पृथ्वीराज बापू जा जाचक, मुरली काका निंबाळकर, अविनाशजी घोलप, या व्यासपीठावर सर्वच वेळ खूप झालेला आहे आणि दहाच्या आत आपल्याला ही बैठक संपवावी लागेल, कारण पुढचाही मोठा कार्यक्रम आहे परत. त्यामुळे सन्माननीय व्यासपीठ, सुखदेव भाऊ, त्याचप्रमाणे पृथ्वीराज भैया आणि सर्वच आलेले या भागातील आणि विशेष करून बारामतीतून आलेले सुद्धा काही बरेच सहकारी मला दिसत आहेत, पत्रकार मित्र आणि सर्व ग्रामस्थ बंधू भगिनींनो, मी सुरुवातीला दिलगिरी व्यक्त करतो, थोड्या याला मला उशीर झाला, परंतु आज एवढ्या मोठ्या संख्येनं आपली उपस्थिती बघितल्यानंतर मला असं वाटतं की बारामती विधानसभा आणि इंदापूर विधानसभा या दोन मतदारसंघामध्ये तुतारी वाजवणारा माणूस हा महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये गेला पाहिजे, अशा पद्धतीचं काम आपल्याला सर्वांना करायचं. बारामती तालुक्यामध्ये सुद्धा एक युवा नेतृत्व युगेंद्र पवारांच्या रूपानं आपल्या सर्वांना मिळालेलं आहे आणि जशी बारामतीकरांनी इंदापूरकरांना साथ दिली तशी इंदापूरकरांनी सुद्धा आता बारामतीकरांना.
निवडणुकीला सुद्धा साथ देण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून माझी पहिली विनंती आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना आहे की जिथं जिथं बारामती तालुक्यामध्ये आपले संबंध आहेत, जिथं जिथं आपलं नातं आहे, जिथं मैत्रीचं नातं आहे, तिथं सर्वांनी जाऊन बारामती तालुक्यामध्ये युगेंद्र पवारांना मतदान करण्यासाठी गुप्त पद्धतीनं, उघडले करू नका, कारण बापू उघड केलं की इकडे पण तसंच आहे, लगेच फोन येतो, लगेच दम दिला जातो आणि मग बघून घेईल वगैरे वगैरे जी ठरलेली भाषा आहे. आतापर्यंत तुम्ही कायमच आम्हाला बघितलेलं आहे, आता एकदा आम्ही तुमचं कायमचं बघतो आता संपलं, होय का? बरं, त्यांच्याच भाषेत बोलू आपण, काय काळजी करू नका. मित्रांनो, ही विधानसभेची निवडणूक एका बाजूला ऐतिहासिक निवडणूक आहे, दुसऱ्या बाजूला आपल्या सर्वांच्या प्रपंचावरती दूरगामी परिणाम करणारी आहे, नव्या पिढीसमोर एक नवी आशा देणारी आहे आणि समाजातल्या सगळ्या घटकांना या पुढच्या काळामध्ये कोणत्या दिशेनं न्यायचंय आपल्याला आणि सगळ्या जाती धर्मांना बरोबर घेऊन जाण्याचा विचार, या सगळ्या गोष्टी एकत्रित करून मला वाटतं उद्याच्या विधानसभेकडे बघण्याची आवश्यकता आहे. आज काही राज्याचे सर्वे यायला लागले, काही मीडियामधले जे टॉप लेवलचे लोक आहेत त्यांचाही आमचा सातत्यानं संभाषण होतं आणि एकंदरीत चित्र असं दिसतंय की तेवीस तारखेला ज्यावेळेस निकाल लागतील त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आल्याशिवाय राहणार नाही, हे चित्र आता निर्माण झालेलं आहे. मग सरकार जर आपल्या राज्यामध्ये येणार आहे, प्रशासन आपल्या विचारानं चालणार असेल, तर मग बारामतीचा आणि इंदापूरचा आमदार सुद्धा हा महाविकास आघाडीचाच आला पाहिजे, याचं गांभीर्यानं आपण सर्वांनी नोंद घेण्याची आवश्यकता आहे. मी फार मोठं भाषण करणार नाही, कारण फक्त पाच दहा मिनिटं शिल्लक राहिलेत, बापूंना बोलायचं आहे. पण बापू, आज आपण घोलप परिवाराच्या निमंत्रणाला मानून आपण आलात. इंदापूर तालुक्याचा उमेदवार म्हणून मी आपल्या सगळ्या जनतेच्या वतीने आपण टाळ्या वाजवून बापूंचं सुद्धा या ठिकाणी स्वागत करावं.
आणि आता खऱ्या अर्थानं एक चांगलं मनोमिलन झालेलं आहे. घोलप परिवारांनी पुढाकार घेतलेला आहे आणि इंदापूर तालुक्यामध्ये पवार साहेब, घोलप परिवार, बावड्याचा पाटील परिवार, निंबाळकर असतील, जाचक असतील, लासुर्ण्याचे आमचे बाबासाहेब पाटलांचं कुटुंब असेल, यादव वकील येत आहेत, सगळ्या जाती धर्माची लोक, सगळे नेते मंडळी हे आता एकत्र आलेले आहेत. आणि खऱ्या अर्थानं दहा वर्षाची जुलमी राजवट की ज्या दहा वर्षामध्ये इंदापूर तालुक्यामध्ये जो अन्याय झाला, शेतीचा पाण्याचा अन्याय झाला, सहकारातल्या संस्था उद्ध्वस्त करण्याचा अन्याय झाला, फळबाग लागवडी करणारा एक मोठा शेतकरी या राज्यामध्ये तालुक्यामध्ये निर्माण झालाय, त्यांच्याकरता कुठल्या योजना नाही, एक नवीन संस्था कुठली काढली नाही. आणि त्याही पेक्षा महत्वाचं म्हणजे जो छत्रपती सहकारी साखर कारखाना, मग जाचक असतील, घोलप साहेब असतील, अप्पासाहेब पवार असतील, त्या काळामध्ये एक नावाजलेला साखर कारखाना हा डब घायला कोणामुळे आला याचा सुद्धा विचार आपल्याला ह्या निवडणुकीच्या माध्यमातून करण्याची आवश्यकता आहे. आज आपल्या तालुक्यामध्ये कैलासवासी भाऊ असतील, घोलप साहेब असतील, यांनी ह्या तालुक्यामध्ये एक संस्कार घडवले, एक नवी पिढी सामाजिक सेवेमध्ये पुढे आणली आणि त्या पिढीच्या मागे उभा राहण्याकरता म्हणून तुम्ही सर्व कार्यकर्त्यांनी साथ दिली. दुर्दैवानं दहा वर्ष आपल्या अडचणीचे गेले, पण आता मात्र विचार करण्याची काय आवश्यकता असं मला वाटत नाही. आज पवार साहेब ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये बांधणी करतायत, पवार साहेबांनी मागच्या एक दहा दिवसामध्ये जवळजवळ बहात्तर सभा पवार साहेबांनी राज्यामध्ये घेतल्या आणि कुठलीही पवार साहेबांची सभा आपण युट्यूबला बघू शकता. प्रचंड प्रतिसाद पवार साहेबांच्या ह्या वयामध्ये सुद्धा या राज्यातला स्वाभिमानी मतदार हा महाविकास आघाडीच्या निमित्तानं साथ देतोय. आणि मला असं वाटतं आता आपलं पण सगळ्यांचं कर्तव्य आहे, आता नाही तर परत कधीच नाही, लक्षात ठेवा. आणि उद्या सतरा तारखेला मला वाटतं पवार साहेबांनी सणसरला वेळ दिलेली आहे चार वाजताची, आणि ते बरोबर चार वाजता येणार आहेत, कारण इथली सभा संपून त्यांना दौंडला जायचे वरवंडला. त्यामुळे माझी विनंती आपल्याला सर्वांना आहे की सणसरच्या सभेला सुद्धा आपण मोठ्या संख्येने यावं. मी यापेक्षा काय आपला अधिक वेळ घेणार नाही. आज तालुक्यातलं वातावरण पूर्णपणे बदललेलं आहे.
सगळ्या लोकांच्या मनामध्ये एकच विचार आलेला आहे आणि मला असं वाटतं की आपल्या तालुक्यातली निवडणूक, बारामती तालुक्यातली निवडणूक ही जनतेने हातात घेतलेली आता. आणि ज्यावेळेस जनता निवडणुकीचा निर्णय घेते त्यावेळेस जनतेच्या मनाप्रमाणेच निर्णय होत असतो आणि तो निर्णय म्हणजे तुतारी वाजवणारा माणूस हा आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये बसलेला आहे आणि त्यावर आपलं मतदान होईल ही अपेक्षा व्यक्त करतो. आज घोलप परिवारांनी एवढ्या सर्वांना आज या ठिकाणी बोलवलं. त्याचबरोबर पृथ्वीराज भैयाचं प्रास्ताविक भाषण मी पहिल्यांदा ऐकलं. एक चांगला कार्यक्रम आज या ठिकाणी आपण सर्वांनी घेतला. आपणही सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने आलात याबद्दल आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. पण एक लक्षात ठेवा, उद्याच्या वीस तारखेला वातावरण चांगलं आहे म्हणून घाळ बसू नका. या तालुक्यामध्ये आपल्या विरोधामधले जे उमेदवार आहेत, जे दोन उमेदवार आहेत, त्यांनी पवार साहेबांची गद्दारी केलेली आहे, त्यांनी पवार साहेबांना फसवलेलं आहे, त्यांनी पवार साहेबांना अडचणीच्या काळामध्ये सोडून दिलेलं आहे. अशी मतलबी माणसं खड्यासारखी उद्याच्या वीस तारखेला बाजूला करा आणि तेवीस तारखेला महाराष्ट्राला दाखवून द्या की इथला मतदार आदरणीय पवार साहेबांच्या मागे उभा आहे. अशा पद्धतीचं काम आपण कराल एवढाच विश्वास व्यक्त करतो आणि घोलप परिवारांना धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी. धन्यवाद.
हॅलो साहेब, होलार समाज संघटनेच्या वतीनं पाठिंब्याचं पत्र निवेदन या ठिकाणी देण्यात येत आहे. यानंतर मार्गदर्शन करण्याची विनंती शरयू फाउंडेशनचे सर्वे सर्व सन्माननीय श्रीनिवास बापू पवार.
नमस्कार.
बापू, आपण आम्हाला मार्गदर्शन करावं.
तर तू बोलणं थांबवशील तर करेन. एक तर वेळ कमी आहे आणि तुम्ही खरं लोक विचार, मी सन्मान्य व्यासपीठ सगळ्यांची नावं घेत नाही. पृथ्वीराजनी मला बोलवलं आणि मी यायचं ठरवलं. तुम्हाला लोकांना माहिती नसेल पण आम्ही, मी, आवी, विजय, आम्ही तिघे एका वर्गात होतो पहिलीपासून चौथीपर्यंत. आणि तुम्हाला वाटत असेल की हा पवार कुठं कुठं नव्हता. खरं काय झालं, जेव्हा साहेबांना दादांनी सोडलं ते मला आवडलं नाही. जरी अजित पवार माझे मोठे बंधू असले तरी मला ते पटलं नाही. मला असं वाटलं की आपल्या घरातली एक वयस्कर व्यक्ती जी आपल्या वडिलांच्या जागी आहे आणि ज्यांनी आपल्याला वडिलांसारखं सांभाळलं, वडिलांपेक्षा जास्त सांभाळलं, आणि त्या अडचणीत असताना त्यांना सोडून पळून जायचं आणि आपलं स्वतःच स्वार्थ बघायचा, हे वैयक्तिक व्यक्ती म्हणून मला आवडलं नाही. आणि मी दादा दादांना तेव्हाच सांगितलं की मी काही तुमच्या बरोबर राहणार नाही, मी साहेबांच्या बरोबरच राहणार. तर तो मला म्हणाला, अरे तू माझा भाऊ आहेस. मी म्हणलं आहे, बरोबर आहे, पण ही जी काही गोष्ट करताय, कारण सुप्रियाताई माझी धाकटी बहीण जिला आम्ही अंगा खांद्यावर खेळवलं, जी आमच्या समोर चालायला शिकली आणि तिलाच पाडायसाठी तू प्रयत्न करतोयस, हे माझ्या मनाला पटत नाहीये. आणि हे सांगून मी खरं म्हणजे आलो. मी राजकारणात येणार नाही, काळजी करू नका, कधीच येणार नाही, पण साहेबांना साथ द्यायला मी नक्कीच असणार आहे. आणि म्हणूनच मी खरं म्हणजे जाचक बापूंना पण घेऊन साहेबांकडे आम्ही गेलो आणि साहेबांना सांगितलं आम्ही की साहेब या कारखान्याचं काहीतरी करा, मी इथं लहानाचा मोठा झालोय. आणि तुम्हाला अशी हे पण गंमत वाटेल, पण तुमचे आमदार नामदार जे का दत्तात्रय भरणे, ज्याला मी दत्तू भरणे म्हणतो, तो पण माझा माझा मित्रच होता आणि दादांची ओळख मीच त्याची करून दिली तेव्हा. तर त्याच्यानंतर तो जे काही त्याचं झालं ते झालं, हरकत नाही. पण मला पण ते सांगायचे की त्र्याऐंशी वर्षाचे शरद पवार आता राज्य बदलायचं म्हणतायत, आपल्याला सरकार बदलायचं म्हणतायत आणि त्याच्यासाठी हर्षवर्धन पाटील असतील किंवा इतर लोक त्यांच्या बरोबर यायचं म्हणतायत. आणि साहेब हे शंभर टक्के तुम्हाला पण माहिती आहे, करून दाखवतील. जे साहेब ठरवतात ते ते करून दाखवतात. आणि ते करताना आपण सर्वांनी साहेबांना साथ दिली पाहिजे आणि ती साथ देण्यासाठी आपण सर्वजण तयार राहिलं पाहिजे. त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी मी दादांच्या पण ऐकतो की तुम्ही पण ऐकत असाल, बारामतीचा विकास, बारामतीचा विकासाचं मॉडेल आहे. पण जे कोणी बारामतीचे नागरिक इथं आले असतील त्यांनी खरंच बारामतीचा विकास नीट जाऊन बघितला पाहिजे. तुम्ही जर सुरुवात केली, जर S T S T stand जरी धरलं त्याला साठ का काहीतरी कोटी खर्च आलाय, पण बारामती एस टी स्टँड आहे पण एस टी नाहीये प्रवाशांना फिरायला, मग त्या एस टी स्टँडचा उपयोग काय? ते जर साठ कोटी तुम्ही वापरले असते आणि त्याच्याऐवजी नवीन एस टी घेतल्या असत्या तर त्याला मी विकास म्हणेन. किंवा कॉन्क्रिटीकरण केलंय, त्या कॉन्क्रिटीकरणामुळं बारामतीच्या विहिरी बंद पडल्या, पाणी नाहीये विहिरींना. त्याच्या विहिरींना पाणी नाही तर खरं म्हणजे कॉन्क्रीट करायचं काही कारण नव्हतं, पण हा मला पाहिजे तेच करायचं. म्हणजे छत्रपती कारखान्यावर सुद्धा त्या चेअरमनला काही अधिकार नाहीये, सगळं दादाच ठरवतात आणि सगळं दादाच करतात. त्याच्यामुळं कुणाला दोष देऊन उपयोग नाही. आपल्याला असा आमदार पाहिजे जसं हर्षवर्धन भाऊ आहेत की जे स्वतः निर्णय घेऊ शकतात, ते कुणाच्या साहेब सोडून कुणाचं ते ऐकणार नाही, ते कुणाच्या आधिपत्याखाली जाणार नाही. आणि म्हणून त्यांचं दादाचं जमत नव्हतं खरं म्हणजे, कारण ते दादाला सगळे स्वतःच्या हाताखालचे लागतात, कारण मला माझ्याशिवाय जास्त त्याला कोणी ओळखू शकत नाही. तर धमक्या द्यायची सवय आहे तर त्याला तुम्ही घाबरू नका. मला गंमत वाटते तुम्हाला लोकांची की कशाला एकदा त्यांनी धमकी दिली होती आपल्या शिवथरेंना की मी तो निवडूनच कसा येतो बघतो, आणि ते बिचारे खरं म्हणजे कावळा बसायला आणि फांदी तुटायला ते झालं. आणि त्याचं क्रेडिट दादांना मीडियाने दिलं. आणि त्याच्यानंतर दादांनी सुरुवातच केली, ज्या गावात जाईल तिथं धमकीच द्यायची, तुझ्याकडे बघतो तुझ्याकडे बघतो. पण आता तुम्हाला तेवीस तारखेला दिसेल बारामतीच तुम्हाला चमत्कार दाखवेल.
आणि दोन्ही ठिकाणी म्हणजे मी तर लोकांना वाटत असेल पण लोकांच्या मनात तुतारी आहे, लोकांच्या मनात पवार साहेब आहेत, हर्षवर्धन भाऊंचं पण काम चांगलं आहे. तुम्ही बघाल निकाल शंभर टक्के आपल्यासारखेच लागणार आहेत. सर्वे चांगले येऊ वाईट येऊ, सर्वे चांगलेच येत आहेत, त्याच्यामध्ये काही पण समोर धनशक्ती आहे, प्रचंड पैसा खर्च होणार आहे लक्षात ठेवा, आणि तो आपलाच पैसा आहे. हे जे मलिदा गँग, मलिदा गँगचे जे लीडर आहेत, एक इथे आणि एक बारामतीला आहे. हा, फक्त नावं कार्यकर्त्यांना ठेवायची की माझे कार्यकर्ते चुकीचे, पण तुम्हीच त्यांना नेमलंय ना, तीस तीस वर्ष तुम्हीच त्यांना घेतलंय तुमच्या अंगावर, आणि आता ते तुम्हाला नको आहेत. आता स्वतःच सांगतायत की तू लांब राहा बाबा, लोक शिव्या घालतायत आणि रात्रंदिवस फिरावं लागतंय, तुम्हाला का फिरावं लागतंय, काहीतरी चुकलंय तुमचं, लोक नाराज आहे, जनता नाराज आहे. आणि आता ते फिरणे नाही, तुम्ही प्रत्येकाच्या घरात तर जाऊ शकत नाही, त्याच्यामुळं मेन मेन पुढाऱ्यांना भेटला, पुढाऱ्यांच्या मागे त्यांनी निर्णय घेतलेला आहे, त्यांना त्र्याऐंशी वर्षाच्या योद्ध्याला सपोर्ट करायचा आहे. साहेबांचं वय आता त्र्याऐंशी आहे, पुढच्या इलेक्शनला त्यांचं एकोणनव्वद वय असेल, पण साहेब शंभर वर्ष जगणार हे तुम्हाला माहिती, मला माहिती. पण आपल्याला यावेळेस सरकार बदलून दाखवायचंय आणि सरकार शंभर टक्के बदलणार. त्याच्यानंतर दोन महिन्यात साहेब दिल्लीला जातील बघा तुम्ही, आणि दिल्लीमध्ये सुद्धा साहेब गडबड करणार. पहिलं महाराष्ट्र नीट करणार आणि मग दिल्लीमध्ये जे सरकार शेतकरी विरोधी आहे त्या सरकारला सुद्धा साहेब दणका दिल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही सांगा त्यांना ते या वयात त्यांना काय घ्यायचंय, आपल्याला तरी पुढे अजून आयुष्य आहे. साहेबांनी सगळं केलं, सगळं केलं. आणि मला गंमत एक वाटते की दादाच सांगायचं की साहेबाचा नाद नका करू, ह्याच दादानी साहेबाचा नाद केलाय, त्याच्या मला म्हणजे त्याला ते का कळलं नाही की आपण नव्हतं करायला पाहिजे, पण आता ऑलरेडी तो बाण सुटलेला आहे, तो परत येणे नाही. आणि तुम्हाला मी अजून एक ते म्हणतात की ही नोरा कुस्ती, नोरा कुस्ती वगैरे नाही, फाटी आखून चांगली कुस्ती, आणि ते कुस्ती जबरदस्त होणार आहे. तुम्ही बघा काय होते. परत आम्ही एक होणे नाही, भाऊ म्हणून हो, कुटुंब म्हणून हो, पण आपल्या सरकारमध्ये किंवा पक्षामध्ये साहेब परत काय दादांना घेणार नाही. कारण दादा कुठल्या भीतीने गेले ते सगळ्यांना माहिती आहे. आता मी ते बोलत नाही, बरं बरं वाटत नाही, पण ते जाऊन सुद्धा साहेबांबद्दल नसते बोलले तर ते बरं झालं असतं. मला पण वाटायचं नको नको बोलू, कशाला आपले साहेब आहेत शेवटी, त्यांना म्हणायचं मी माझे आदर्श आहेत ते. किंवा सुप्रियाताईंची रोहित पवार जरा इमोशनल झाले ते गेल्या पाच महिने. नियती कशी असते बघा, नियती आपला खेळ खेळते. पाच महिन्यापूर्वी दादांनी रोहित दादांची नक्कल केली होती. रोहित दादा इमोशनल झाले आणि म्हणले की माझे आजोबा, आणि ते त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. लगेच पलीकडच्या सभेत दादांनी रुमाल बिमाल पुसून.
कोल्हापूरला आपलं कन्हेरीला दादांवरती वेळ आलेली आणि मग साहेबांनी त्यांची नक्कल केल्यावर त्यांना वाईट वाटलं की साहेबांनी, हा नियतीचा खेळ आहे, सगळ्या पुढाऱ्यांनी लक्षात ठेवा, वेळ बदलायला वेळ लागत नाही, तुमची वेळ कधी बदलेल तुम्हाला कळणार पण नाही. दुसरं, सुप्रियाची नक्कल केली होती, कसा आहेस तू, बरा आहेस ना, येऊन भेट, असं सुप्रिया फोन करते, असेच आपल्या छोट्या बहिणीची नक्कल केली. आज बारामती जर कोणाला माहिती असेल, दादा स्वतःच फोन करतायत का भेट. त्याच्यामुळं कोणी कोणाला हलक्यात घेऊ नका. जरी मी राजकारणात नसलो तरी मी पण थोड्याफार गमती करू शकतो, अगदी अजिबातच नाही केलं तरी. त्यामुळे कुठल्याही माणसाला कमी समजू नका. वेळ संपत आला, एकच मिनिट राहिलाय. मी एवढं सांगतो की चार नंबर हर्षवर्धन पाटलांचा आहे, तुतारी चिन्ह आहे, ते बटन दाबा, आणि तीन नंबर युगेंद्र पवारांचं आहे, ते ते बटन दाबा दाबा आणि आपण सरकार बदलूया आणि साहेबांची इच्छा पूर्ण करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.